आजच्या डिजिटल युगात रील म्हणजे फक्त एक साधा व्हिडिओ नाही, तर ती असते तुमच्या ब्रँडची ओळख, कथा आणि आत्मविश्वास. प्रत्येक सेकंड, प्रत्येक फ्रेम काहीतरी सांगत असतो. तर कधी ती एखादी कल्पना असते, कधी भावना, तर कधी एखादा सुंदरसा अनुभव. आता कुठलाही ब्रँड असो, बिझनेस असो किंवा एखादी कल्पना, जर त्याला योग्य आपण प्रेझेंटेशनच्या माध्यमातून मांडलं तर ते रील कायमची लोकांच्या लक्षात. कुठलाही बिझनेस असो, जसं सलॉन्स आहेत, टुरिझम आहे, त्यानंतर छोटे छोटे गृहोद्योग आहेत, मसाले, पापड किंवा छोटे छोटे जे फेस क्रीम्स असतात, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे जे छोटे बिझनेसेस असतात घरून चालवले जाणारे, जसं नॅचरल स्किन केअर प्रॉडक्ट्स आहेत, तर या वेगवेगळ्या बिझनेसेससाठी भरपूर प्रमाणामध्ये रीलचा वापर केला जातो आणि ते इम्पॅक्टफुल देखील आहे, कारण कमी वेळेत जास्त ग्राहकांपर्यंत त्यांना पोहोचता येतं आणि ते लोकांच्या लक्षात देखील राहतं. त्यांना ते लगेच कळतं की त्या प्रॉडक्टनी त्यांना काय घरी बसून आज जी इन्कम घेऊ शकत आहे, कमी वेळेमध्ये जास्त इन्कम आपण रील्सच्या माध्यमातून घेऊ शकतो, कारण की एका रीलमधनं तुम्ही 300 ते 400 रुपये इझिली हे करू शकता, चार्ज करू शकता. तर आणि आता ह्या दिवाळीच्या सीझनमध्ये दिवाळी संपता संपता खूप छान उत्पन्न मी घरूनच घेतलेलं आहे. तर तुम्हाला देखील या बिझनेसमध्ये यायचं आहे, फ्रीलान्सिंग करायची आहे, माझ्यासारखं work from home करायचं आहे, तर तुम्हाला हा खूप चांगला पर्याय असणार आहे. आणि मी तुम्हाला दाखवणार आहे की कसं आपण वेगवेगळ्या बिझनेसेसना छान हेल्प करू शकतो, त्यांना त्यांचं प्रॉडक्ट लोकांपर्यंत कमी वेळेत पोहोचवण्यासाठी आपल्या रीलचा कसा वापर केला जाऊ शकतो हे आज आपण बघणार आहोत.
तर त्यांना आपल्या साड्यांचं दिवाळी धमाका ऑफर काढायची होती, तर जस्ट दिवाळीच्या आधीही बनवलेली आहे. पहिल्या पानावर सलॉनचं नाव आहे आणि साड्यांचं कलेक्शन दाखवलेलं आहे. दुसऱ्या पानावर सगळं डिटेल शेअर केली.
तर त्यांनी मला
पहिल्या पानावर मी गोवा लेडीज टूर स्पेशल असं ॲड केलेलं आहे, कॉन्टॅक्ट डिटेल ॲड केलेलं आहे, किती दिवसांचं, किती नाईटचं, ती सगळी इन्फॉर्मेशन.
आता
हे जे व्हिडिओज आहेत आपल्याला कधी कधी एलिमेंट्समध्ये इथे सापडतात देखील आणि कधी कधी आपल्याला यापेक्षाही चांगले हवे असतात. तर हे कुठून आणायचे, तर यासाठी सुद्धा तुम्हाला मी एक आता वेबसाईट सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघत राहा, कारण हे तुमच्या खूप उपयोगी पडणार आहे.